मंडळी, साडी घेणं हा प्रकार किती कठीण असतो ते आज येऊन कळलं.
आज कळलं.
हा बघा, ढीग लागला ढीग.
तिकडे.
हे म्हणतात बिघाडते आमच्यावर, आमच्यावर जायचंय, जेवणाचा वेळ झाला, दुपार झाले ना, चला
हा, जेवणाचा टाइम झाला ना, बिघडतील आपण. बाबाजी म्हणतील चला हुरकून घेऊया, नाही म्हणजे.
आवडली का आई? हा आवडली बाबा, खतरनाक. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, पंढरपूरच्या आणखीन एका व्हिडिओमधून आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, पंढरपूरला आलोय, वारीला आलोय, कार्तिक वारीला आलोय. मंडळी, इकडे आल्याच्या नंतर काही ना काही तरी खरेदी होते. तर आत्ता आहे ना, आमच्या पाठी बघताय सगळं महिला मंडळ आहे आमच्या गावातलं, तर ते आणि आमचा बाळादा आणि हे अजून जाणकार गृहस्थ आहेत, तर ते कुठेतरी घेऊन जातात. बाळादा, कुठे जातो आपण?
आता उद्या परवाच्या दिवशी नवमीला आपल्याकडे दिंडी आहे. तर दिंडीसाठी खास करून महिलांना सफेद साडी पाहिजे.
अच्छा,
तर ते सफेद साडीचं एक दुकान आहे इथे, दोशी म्हणून, फार मोठा शोरूम आहे.
बरोबर बरोबर, बरं,
आणि इथे मुंबईपेक्षा, पुण्यापेक्षा इकडे पंढरपुरात कपडा चांगला मिळतो.
चांगला मिळतो, स्वस्त दरात मिळतो, वाजवी दरात मिळतो.
हा, वाजवी दरात मिळतो, म्हणून आपण इथे साड्या घ्यायला चाललो.
बरं बरोबर
त्या महिला बोलल्या की चला आम्हाला जरा दाखवायला दुकान.
बरोबर, चला असं महिलांची साडी खरेदी कशी होते बघूया या व्हिडिओमध्ये, थेट पंढरपूर वरून. रामकृष्ण हरी. साडी घ्या चांगली, पारखून घ्यायची, बघून घ्या, बघून हा तपासून घ्या साडी. एवढ्या साड्या म्हणजे डिस्काउंट भारी भेटणार आहे आपल्याला. बघा, एवढ्या महिलांना साड्या हव्यात, बघून घ्यायची. हा डिझाईन बिझाईन एकच डिझाईन घेणार की एकच पॅटर्न, मॅचिंग साड्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही पंढरपूरला याल ना तेव्हा इकडे बघा, एक नोटीस कराल, प्रत्येक आता दिवाळीचं सीझनच आहे, पण प्रत्येक दुकानासमोर रांगोळी काढली आहे बघा. इकडे बांगड्याची वगैरे दुकान आहेत. सो एक चांगलं आहे, पाणी वगैरे शिंपडून कचरा वगैरे काढून रांगोळी काढली जाते. प्रत्येक दुकानासमोर आपल्याला ते पाहायला मिळतंय. चला पुढे जाऊया, साड्या घ्यायच्यात. इथे जाऊया, चप्पल काढायच्यात. लाईट गेली आहे. होतो साडीच्या दुकानात साडी पाहायला, पण कसं आहे इथे लाईट गेली आहे आणि महिला अक्षरशः आमच्या हान म्हणलंय,
चालेल, दाखवतात.
पण नाही म्हणतायत की साडी दाखवणार आहेत, बरोबर ना?
बसा बसा इकडे.
चला, हे बघा, आमच्या ज्या मंडळातल्या महिला आहेत त्या म्हणतायत आता इथे आलोय तर घेतल्याशिवाय जाणारच नाही, असा नारा देतात बसल्यात. काय ते येऊन येऊन येणार कोण, तसं म्हणतात ना, आल्याशिवाय की काय जाणार नाही, तसं घेतल्याशिवाय जाणार नाही.
बरोबर.
हा चला <laughs> बघूया.
तुला ही गोल्डन बॉर्डर 301.
चला, लाईट नसली तरी आपल्याला शोरूम मध्ये साड्या पाहायला मिळतात इकडे.
आता ही तर काय मला वाटतं नाही घ्यायची, तुम्ही पसंतच करणार नाही है ना. ही जरा साईडला ठेवा.
बघा, पॅटर्न सिलेक्ट करा तुम्ही.
जुना पॅटर्न झाला तो. हा पॅटर्न चांगला वाटतो मला, है ना? हा जरा नवीन मध्ये चांगला वाटतो.
असू द्या, मी लाईट धरली आहे.
प्राइस किती आहे बघा, 570 रुपयाला आहे. ह्या कसं माहितीये, हा कलर आहे ना तो थोडासा म्हणजे सुवासिनींच्या हिशोबाने कलर, तर हे हा कलर असल्यामुळे ना थोडस चांगला वाटतो.
हा हा हिरवा छान आहे
हा पण छान आहे.
बघा, लाईट दिसते.
हा पण 530 रुपये आहे. कपडा नरम असतो, इथं कपड्याचा प्रॉब्लेम नाही. हा अजून फळ आहे याच्यात, अजून धुतल्यानंतर तो सॉफ्ट होणार.
चला, एक दोन साड्या पास झाल्यात म्हणजे. मला आवडते काय कुठली? नको नको म्हणताय.
ती आवडते की त्याच्यातच आवडायची.
लाईट दाखवतोय का?
हे आहे ना प्लेन मध्ये आहे, गोल्डन बॉर्डर. हा पण कपडा एकदम सॉफ्ट आहे.
वहिनींना आवडलेली दिसते नाही?
तुम्ही आता सगळ्यांनी मिळून कसं ठरवायचं काय ते ठरवा. हीच बरी वाटते सगळ्यात बेस्ट. हा बरं, हिला किती जणांचं मत आहे?
हिरवी, हा
बहुमत हिलाच आहे काय?
हिरवी दाखवा. हा
हिलाच बहुमत आहे का? हा
सूट होईल काय? सूट होईल काय?
हे बघा, याने काय काढलंय बघा, जॅकेट काढलंय. दादा, प्राइस टॅग काय आहे?
ही पण साडी चांगली आहे.
570. चांगलं आहे ना हो? 570 प्रमाणे चांगलं आहे ना? बघितलं काय?
दोन्ही पट आहे असं. चॉकलेटी फुलं आहेत. ताई, तुला कुठले आवडले?
हो थांबा दाखवा. ते आतमध्ये असे बुट्टे असणार आहेत तसं. आणि हे याला आहे, बरोबर आहे. पदर कुठचा आहे? हा हा पदर
काय म्हणताय? काय डिझाईन बिझाईन सांगत असलं तर सांगू शकता.
तुमच्या बजेटमध्ये आणि याला ही साडी बरोबर आहे.
बघा,
हा तुम्ही पसंत करा.
पसंतीवर बघा.
570.
गेल्या वर्षी पण घेतलं ना इथूनच.
ही बघा, मी घेतले होते.
अरे वा, मॅचिंग शोधून काढलंय.
आहे.
होय, सगळ्यांचे पसंत आहे काय बघा.
चला, निर्णय व्हायचा आहे अजून, अंतिम निर्णय बाकी आहे. चला मंडळी, पॅटर्न तर फायनल झालाय, पण आता काउंटिंग चालू आहे.
हा
काय ठरलं? काय फायनल झाली? अच्छा, म्हणजे पण साडीचा पॅटर्न फायनल झाला ना साडी. चला, मोजणी चालली, मोजणी.
15, 16 तिला ना, 16 छाया, 17 सुदामाई, 18 धरली, 18 पुजारी बाबा, 19 वारुशे, 20. 20 साडी पाहिजे.
किती?
20 20 20 साडी पाहिजे.
20 साडी. बाप, बघूया स्टॉक अवेलेबल आहे का बघायला लागेल म्हणतात.
20 साडी पाहिजे.
चला, फायनल 3 झाल्यात. हा एक कलर, हा आणि हा. जरा दाखवायला सांगा त्यांना.
पदर दाखव ना. हा पदर आहे,
बघा, हात लावून बघा. हा
हा पदर आहे. ब्लाऊज आतमध्येच असेल ना?
मंडळी, खरं तर लाईट पण नव्हती आणि साड्या बघितल्या, पास पण केल्या, पण त्यांच्याकडे कदाचित स्टॉक आहे की नाही ते कन्फर्म करत होते. नंबर घेतलाय, सांगणार आहेत आपल्याला. साड्या चांगल्या होत्या काय हो?
हा, चांगले आवडले हो.
आवडल्या तुम्हाला? पण अजून काय पक्कट नाही ठरवलेलं आहे.
नाही, पक्क नाही.
बरं, त्यांच्याकडे स्टॉक पण नव्हता ना तेवढा, ते सांगणार आहेत. चला आता बघूया काय होतंय. त्यांचा फोन आल्याच्या नंतर आपण परत एकदा साडी घ्यायला जाऊ. काय हो, बरोबर ना? हा, लाईट नाही अख्ख्या पंढरपुरात आज, सगळ्या दुकानामध्ये लाईट गेली. हा, लाईट असते ना मग 4-5 उलटून पालटून बघितले असत्या. असो, पण साडी क्वालिटी छान होती. साडी क्वालिटी चांगली होती ना? आवडली काय?
बघितलेली ती चांगलीच होती.
चांगलीच होती आणि वाजवी दरात होती ना, म्हणजे किंमत पण बरोबर होती ना? हा, चला बघूया आता काय करूया.
काय आता त्यांना अजून दुसऱ्या दुकानात बघायचे आहेत. एक तर मंगळवेढे म्हणून दुकान आहे, तिथे आता जाऊन थोडं बघूया व्हरायटी काय वेगळी आहे का.
अच्छा, व्हरायटी म्हणजे बघितलं पाहिजे ना,
इथं व्हरायटी त्यांच्याकडे टॉपच्याच आहेत, प्रश्नच नाही.
आहे ना? क्वालिटी छान होती पण.
पण तरी सुद्धा कसं महिलांचा विषय असतो, महिला या थोड्याशा सेन्सिटिव्ह असतात साड्यांच्या बाबतीत.
हा बरोबर, ही घेऊ का ती घेऊ? मग ही घेतल्याच्या नंतर ती चांगली होती, मग ही घेतली तीच घेतली तर मग ही चांगली होती.
ही घेऊ का ती घेऊ, ही <laughs> असा विषय असतो. बरोबर. आणि आता थोडंसं कसं लाईट नसल्यामुळे आहे ना गोळ झालाय.
थोडा घोळ झालाय, तरी पण बघूया, करूया फायनल, काहीतरी करणं करूया आजचं.
संध्याकाळपर्यंत करतील फायनल. हा, नाही ते घेणार निश्चित.
म्हणजे साड निश्चित फायनल आहे आमचं, येणारच.
हा, साड्या तर घेणारच. हा
फक्त काय पैसे इकडे तिकडे आहे.
हा हा,
बघूया पुढे काय होतं, खरेदी होती की नाही ते पण बघा व्हिडिओ मध्ये.
खरेदी होणार 100%.
होणार ना? हा, पण कुठून घेणार ते पण महत्वाचं आहे.
हा.
बघूया. बाहेरच्या साड्या पण बघतायत स्वस्त सेलवाल्या. कंटाळा आलाय. चला आता दुसऱ्या दुकानात जाऊया. दुसऱ्या दुकानावरती धाड सरळ. बघा, चला दुसऱ्या दुकानात आलो आहे.
बघा बघा, बघून घ्या ना, बघायला काय
पसंत नाही ते सांगा त्यांना, पसंत नाही दुसरीकडे बघा, दुसरं बघा.
नाही आलेले आहेत ते बघायला काय, पहिले बघायला तर समजेल ना.
चला मंडळी, साडी शोधत शोधत आपण फायनली पंढरपूर मधल्या एका जुन्या आणि प्रसिद्ध अशा दुकानात आलो आहे, मंगळवेढेकर. बरोबर ना दादा? हेच दुकान आहे ना त्यांचं?
हो बरोबर.
चला, लाईट गेली आहे त्याच्यामुळे लाईटचा बंदोबस्त होतोय. बघूया इथे आपल्या महिलांना साड्या आवडतात का? दमल्यात बिचाऱ्या सगळ्या.
आता कालीची बाजू 3 नंबर, ती पण चांगली. 3 नंबर होती बघा. 500 रुपये. बघूया इकडे. नाही नाही बघूया तिथे. 500 कशी आहे?
<laughs>
आता कालीन बाजू 3 नंबर.
कशी आहे मंडळी? साडी घेणं हा प्रकार किती कठीण असतो ते आज येऊन कळलं.
आज कळलं.
हा, म्हणजे मी अक्षरशः माझ्या वाईफला साडी घ्यायला कधी म्हणजे घेऊन गेलो ती तिला तिच्या हौशीने किंवा मग बहिणीसोबत वगैरे जात.
<laughs> गेलोच नाही, गेलोच नाही. हा,
कठीण आहे बाबा,
आणि मी कधी बायकोला घेऊन जात नाही, मी स्वतःच जातो, घेऊन येतो, द्यायचा.
बघूया मग
म्हणून सोपं आहे दादाला. आज कळलं साडी घेणं खरंच कठीण आहे महिलांसोबत.
चला
बघा ढीग लागला ढीग.
बिघडतील ते.
बघा इकडे बघा, हे वेगळं चाललंय काहीतरी, इथे काहीतरी वेगळं चाललंय. चला मजा आहे. ते तिकडून आलेत, ते कंटाळलेत.
घेऊन ते ना आणायला गेले दादा.
चला फायनल झाली. बघा बारीक मोर, बारीक मोर, मोठा मोर म्हातारा म्हणतात. हा नरम पण आहे.
किती ते काउंट करा पटकन.
हा लगेच
आता डिझाईन बदलू नका आणखी.
वाजायला आले तर बिघडतील आमची वर.
आता म्हटलं डिझाईन बदलू नका, म्हणजे काय असेल ते नंतर आणखी त्यांची भांडणं होतील तिकडे.
हे म्हणतात बिघाडते आमच्यावर, आपल्याला जायचंय, जेवणाचा वेळ झाला, दुपार झाले ना.
हा जायचं, जेवणाचा टाइम झाला ना, बिघडतील आपण.
चला
भावाजी म्हणतील चला हुरकून घेऊया, नाही म्हणजे.
भाऊजी थांबले असतील अजून.
होय नाही.
चला, फायनल झालेलं आहे आणि सुटकेचा निश्वास टाकलाय. खतरनाक वाला एक्सपिरियन्स होता साड्या घेण्याचा. फायनली पास झाली साडी. भूक लागली आहे. आमच्या इकडे ना रूमवरती जेवण पण सुरू झालं, पण यांचं काय आवरे ना. आवडली का आई? हा, आवडली बाबा. खतरनाक वेगळाच एक्सपिरियन्स. तुमचा देखील असं काय साडी घेण्याचा एक्सपिरियन्स आहे महिलांसोबत, घरी आईसोबत, बहिणीसोबत किंवा बायकोसोबत, काय आहे तो आवर्जून कमेंट करून मात्र सांगा. डेंजर बाबा प्रकरण. चला, रूमवरती पोहोचूया, थोडंसं जेवूया. मंडळी, साड्या खरेदी करून आपण फायनली जेवायला आलोय. हा, हे बघा, यांचा काय साडीवरचा मोड सापडत नव्हता, त्याच्यामुळे उशीर झाला. फायनली जेवणामध्ये मस्तपैकी भाजी आहे, लोणचं, इकडे आज बासुंदी आहे. तर दिंडीमध्ये असं जेवण असतं दुपारी, सगळेच पंक्तीमध्ये जेवतो, त्याच्यामुळे एक वेगळीच मजा असते. चला, जेवून घेऊया.